नमस्कार मी आरोही जाधव जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आता तुम्ही मतदान केंद्रावर जेव्हा मतदान करण्यासाठी जातात हे मशीन तुम्ही नक्कीच पाहिलं असेल तर मी पिंपरी चिंचवड मध्ये आहे आणि इथे जे इलेक्शन कमिशन आहे त्यांनी ना इथे एक मशीन डेमो म्हणून लावलेले आता इथून पुढे जे पण निवडणुका होतील त्या ठिकाणी हे एक मशीन असणारच आहे जिथे आपण उमेदवाराचं नाव असतं त्यानंतर इथे चिन्ह असतं आणि पुढे आपल्याला बटन म्हणजे त्याला मतदान करायचं असतं त्यानंतर हे नवीन जे मशीन आहे ते ऍड झालेले आहेत तर संजीव सर आहेत तर ते आपल्याला आता हे नवीन मशीन काय याच्याबद्दल सांगतील हा ऍक्च्युअल आपण वोटिंग मशीनचा हा डेमो आहे जेव्हा वोटिंगला जाणार आहे त्यावेळेस त्या बुथ मध्ये ह्या दोन मशीन असतात ह्याला म्हणतात आपण बॅलेट युनिट ह्याला म्हणतो आपण व्हिव्हिपॅट युनिट त्या मशीनमध्ये काय होतं आपण ज्या पक्षाच्या चिन्हाला आपण मतदान केलेलं आहे त्याचं त्या ठिकाणी एक स्क्रीप तयार होते ऍक्च्युअल आहे प्रिंटर कमी एक बॉक्स आहे मतदार जे आहेत त्यांना आपण केलं मतदान बरोबर झालंय का त्याच पक्षाला किंवा त्याच चिन्हाला झाले काय हे त्या मशीन मुळे क्लिअर होत समजा मी हे सात नंबरला जे जी जी आहे आणि त्यांचं हे चिन्ह आहे समजा इथं जर प्रेस केलं ओके तर अशा पद्धतीनं एक स्लिप तयार होणार ओके ती स्क्रीप तुम्हाला सात सेकंद थांबणार बघण्यासाठी बरोबर सात सेकंद झाले स्लिप कट होते आणि खाली एक बॉक्स आहे बॅट बॉक्स एक बॉक्स आहे त्या बॉक्स जमा होते जेणेकरून आपल्याला ह्या ज्या स्लिप आहे ह्या स्लिप आपण काउटिंगच्या वेळेस आणि ह्या टॅली टॅली सो हे नवीन मशीन आलेले सो नेक्स्ट आता जे आपण निवडणूक होतील त्या ठिकाणी तुम्हाला हे नवीन मशीन नक्कीच पाहायला भेटेल सो ही काय नवीन माहिती होती धन्यवाद सर सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा